आयोगाला काय अपेक्षित असतं मुलांना?
तर मुलाखतीमध्ये PSIच्या पातळीवर जे विचारलं जातं, आम्ही शाहू अकॅडमीमध्ये जेव्हा या मुख्य सेवेकरता मॉक इंटरव्ह्यूज ठेवले होते, त्यातसुद्धा आम्ही लोकांना INTERVIEW बद्दल सांगण्याचा प्रयत्न केला की INTERVIEW जो होतो तो तुमच्या बौद्धिक क्षमता तपासण्याकरता नसतो. तो साधारणतः तुमची पर्सनॅलिटी काय आहे, तुमची ॲनालिटिकल ॲबिलिटी जी आहे ती काय आहे, त्या पोस्टकरता तुम्ही किती सुटेबल आहात, कुठल्या परिस्थितीमध्ये तुम्ही कसे काय निर्णय घेऊ शकता, कुठल्या गोष्टीकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन काय आहे, हे जे आहे हे त्याच्यात तपासलं जातं. तुमचं बौद्धिक हे जे आहे ते त्या रिटर्नमध्ये किंवा युनिव्हर्सिटी एक्झामिनेशनमध्ये ते तपासलं गेलेलं असते. याचा अर्थ तुम्हाला बौद्धिकाचे प्रश्न विचारतात असं विचारत नाही तसं नाही, जरूर विचारतात, परंतु तो विचारण्याचा जो हेतू असतो तो वेगळा असतो. आता एखादा इश्यू आहे, त्या इश्यूबद्दल काही सोल्युशन्स आहेत, तर सोल्युशन्स आहेत असं समजा एखाद्या ठिकाणी आता तुमचा कोरेगाव भीमासारखा प्रश्न घ्या की जो महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था जे प्रश्न निर्माण करून गेला आणि त्याच्याकरता निरनिराळ्या विचारवंतांनी, निरनिराळे जे त्याचे अभ्यासक होते, मग त्यात राजकीय पक्ष असतील, आणखी अभ्यासक आहेत, त्यांनी वेगवेगळे मतं दिले. तसं विद्यार्थ्यांना त्याच्याबद्दल प्रश्न विचारू शकतात ना. ते प्रश्न विचारत असताना करेक्ट ॲन्सर कशाला म्हणावं मग त्याच्याबद्दल, तर करेक्ट ॲन्सर मी असं म्हणेल आणि आम्ही आमच्या विद्यार्थ्यांनी असं सांगितलं होतं की करेक्ट ॲन्सर असं असेल की तुम्ही त्या प्रश्नाकडे कशा दृष्टीने बघितलं, तुम्ही त्याचं कसं ॲनालिसिस केलं आणि तुम्ही जे त्यावरती उपाययोजना किंवा तुमचं मत सांगता त्याला सपोर्ट काय, हे तुम्ही त्याच्याबद्दल जे मत बनवाल ते तुम्ही कशा पद्धतीनं सपोर्ट करू शकाल, ती सपोर्ट करण्याची तुमची जी क्षमता आहे किंवा तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं त्यात तुमचं टॅलेंट दिसते आणि त्याप्रमाणे तुमचे मार्क्स दिले जातात. त्यामुळं जर 5 विद्यार्थ्यांनी त्याचे 5 वेगवेगळे सोल्युशन्स दिले असतील किंवा वेगवेगळे मतं दिले असतील, पण ते मतं देत असताना त्याची कारणमीमांसा, विचार त्याच्या मागचे आणि ते जर त्यांनी व्यवस्थित दिले असेल, पाचही लोकांना ते चांगले मार्क्स मिळू शकतात. निवड त्याचं अमकं उत्तर असं काही नसतं. आणि तसंच INTERVIEW मध्ये तुमची बोलण्याची पद्धत, आता PSIचं जे आहे याच्यामध्ये कायदा सुव्यवस्था, कायद्याच्याबद्दल जास्त विचारलं जाणार, महाराष्ट्रामधली कायदा सुव्यवस्थेची स्थिती किंवा सध्या जेव्हा INTERVIEW घेतला जात असेल त्यावेळेस कोणत्या कोणत्या घटना घडल्या, मागच्या काही घटनांचं सावट महाराष्ट्रावर आहे का, त्या घटनांबद्दल प्रश्न विचारणं हे साहजिक आहे. त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती असणं, त्याच्याबद्दल तुमचा अभ्यास असणं हे मला वाटतं अतिशय आवश्यक आहे. मग ते ॲट्रॉसिटीचा कायदा असेल की कायदा सुव्यवस्था, आणि काही जर बदल झाले असतील कायद्यामध्ये तर निर्णय हायकोर्टाचे, सुप्रीम कोर्टाचे निर्णय असतात आणि ते वर्तमानपत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर तुम्हाला तुमचं रोजचं जर वाचन असेल तर तुम्हाला निश्चित ते कळू शकतं. किंवा तुम्ही जर TV बघत असाल तर TVवर अनेक त्याच्याबद्दलचे जे डिबेट्स आहेत ते सुद्धा तुम्हाला पाहता येतील. त्यातूनसुद्धा तुम्हाला बऱ्यापैकी मुद्दे आणि नॉलेज आणि करेक्ट काय आणि इनकरेक्ट काय हे तुमच्या बुद्धीप्रमाणे तुम्ही ते साधारणतः आकलन करू शकता आणि त्याप्रमाणे तुम्ही उत्तर देऊ शकता. मला असं वाटतं की प्रेझेंट याच्यात कुठले कुठले कायदा सुव्यवस्थेचे आहे, पोलीस समाज, पोलीस आणि माणूस याच्या संबंधी, याच्या संदर्भातले प्रश्न, हेच प्रश्न जास्त विचारले जाणार. अगदी तुम्हाला आंतरराष्ट्रीय नाणेनिधी आणि आणखीन काही प्रश्न जे आहेत ते त्याला विचारलेच जातील असं नाही. त्या पदाशी संबंधित आणि त्या पदाचे कुठलं कुठलं म्हणजे कुठलं काम आहे आणि त्या कामाच्या संबंधित महाराष्ट्रातली स्थिती आणि त्याच्याबद्दलचं तुमचं मत आणि काही इश्यूज, करंट इश्यू असतील त्याबद्दलच विचारलं जाणार आहे. त्याची जर तयारी त्या मुलाची व्यवस्थित असेल तर मला वाटतं त्याला काही अडचण जाऊ नये.
अगदी बरोबर आहे सर. PSIच्या किंवा कुठलाही INTERVIEW असो, त्याच्या आधी एक मुलांमध्ये सगळ्यात जास्त चर्चा असते की आपलं ड्रेसिंग कसं असलं पाहिजे आणि तिथं गेल्याच्यानंतर आपण कसं बसलं पाहिजे, याच्यावर भरपूर चर्चा होती. तर आयोगाला नेमकं काय अपेक्षित असतं?
नाही, <clears throat> आयोगाचं असं अमकाच ड्रेस घातला पाहिजे, अगदी तुम्ही कोट टाय किंवा जॅकेट वगैरे असं काही घालून आले पाहिजे अशी काही त्याची अपेक्षा नाही. एक काळ होता की जेव्हा भारत पारतंत्र्यात होता आणि त्याच्यानंतर आपण बाहेर आलो आणि मग आपल्या कमिशन किंवा याचे जे इंटरव्ह्यूज आणि असे व्हायला लागले, त्यावेळेस मंडळी ब्रिटिश नुकतेच गेलेले असल्यामुळे ब्रिटिशांच्याकडे टाय वगैरे कोट वगैरे याच्या सिस्टीम्स होत्या. त्यामुळे काही वर्ष कोट टायची पद्धत म्हणजे कोट टाय म्हणजे सूट बूटमध्ये असला म्हणजे तो अधिकारी वाटतो, कारण ब्रिटिश अधिकारी होते म्हणून तो एक तशा प्रकारचा समज किंवा तशा प्रकारचं मत भारतीय जनमानसामध्ये होतं आणि तशा प्रकारचे कपडे घालून जायचे लोक. तर आता तसं काही राहिलं नाही. आपल्या इथे कोट आणि टाय तुम्ही घातलंच पाहिजे असतं, पण जे काही तुम्ही कपडे वापराल ते नीट स्वच्छ व्यवस्थित वापरा आणि तुमच्या पर्सनॅलिटीला शोभतील असे. अगदी INTERVIEW साठी जाता म्हणजे त्या दिवशी काही विशिष्ट अगदी वेगळे सणाला किंवा कुठल्या कार्यक्रमाला जाता अशा प्रकारचे कपडे घालण्याची काही गरज नाही. तुम्ही नेहमी जे कपडे घालता ज्यात तुम्ही कम्फर्टेबल आहात खूप, फक्त ते कपडे जे आहेत ते तुम्हाला सुसंगत असले पाहिजेत, व्यवस्थित असले, वेल प्रेस असले पाहिजे, म्हणजे त्यात तुमची पर्सनॅलिटी जी आहे ती चांगली दिसते, योग्य दिसते असे असे असतं. मुलींसाठी सुद्धा मुलींचा आता ड्रेस कोड बराचसा बदलला आहे. मुली आता साड्या वगैरे जे आहेत त्याच्याऐवजी पॅन्ट शर्ट वगैरे अशा प्रकारचं आलेलं आहे. तर त्यांनीसुद्धा आता अगदी साडीच घालून गेलं पाहिजे, अमकंच घालून गेलं पाहिजे असं काही नाही. आयोगाचे त्याच्याबद्दल काहीही असे काही त्याचा कोड किंवा असे काही नियम किंवा असं काही नाही आहे. फक्त एवढीच अपेक्षा आहे की तुमची पर्सनॅलिटी आहे ते तुम्हाला तुमची पर्सनॅलिटी जी आहे ती कमिशनच्या समोर दाखवायचे आहे, आणायचे आहे. तर ज्यात तुम्ही कम्फर्टेबल वाटा. आणि माणूस कसं असेल, जे आपण नेहमी कपडे वापरतो त्यात फार कम्फर्टेबल असतो. आणि जर असाल तर तुमच्या उत्तर देण्याच्या क्षमतेमध्ये सुद्धा, कारण तुम्हाला 10-15 मिनिटच 20 मिनिटच कमिशनसमोर बसायचं असते, त्या 20 मिनिटामधले जर तुमचे 5-7 मिनिट जर निवड हालचाल करण्यात आणि ॲडजस्ट करण्यात गेले तर तुमचं जे सेंटर जे आहे ते फोकस जे आहे ते थोडंसं बदलू शकते आणि त्याच्यामुळे तुमच्या उत्तरामध्ये थोडा जरी वेगळेपणा आला तर तो तुम्हाला मारक ठरू शकतो. त्यामुळे तुम्ही ज्या कपड्यामध्ये कम्फर्टेबल आहात आणि ज्यात तुमचं व्यक्तिमत्व आणखीन खुललेलं दिसू शकते असेच कपडे वापरा. ते नीट नेटके टॉप व्यवस्थित असले म्हणजे झालं, याच्यापेक्षा काही वेगळे नाही.